परमेश्वराच्या पवित्र नावाला आज यावेळेस आपण मान आणि सन्मान देऊया. पितृदिनाच्या या विशेष अशा उपासनेमध्ये, भक्तीमध्ये देवबापाच्या पवित्र नावाला धन्यवाद देऊया. प्रार्थना करूया, देवबापाचं उपकार स्मरण करूया. प्रिय प्रभू परमेश्वरा, आमच्या स्वर्गीय पित्या, आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझ्या नावाचं गौरव करीतो. आजच्या या दिवसाबद्दल आम्ही तुझी उपकार स्तुती करीतो की प्रिय प्रभू परमेश्वरा, देवबापा, पितृदिनाच्या या निमित्तानं आजची ही भक्ती आणि उपासना प्रभू परमेश्वरा तो आम्हासाठी आशीर्वादाची करावीस आणि जे तुझं पवित्र वचन आज आम्हासाठी देवबापा तू देऊ केलेलं आहेस ते वचन परमेश्वरा तू आशीर्वादित करावंस. त्या वचनाच्याद्वारे प्रभू परमेश्वरा तू आमच्याशी बोलावंस, तुझा पवित्र आत्मा आम्हाला सहाय्य करू दे अशी आम्ही तुला प्रार्थना करीतो. तुझ्या पवित्र वचनांच्याद्वारे परमेश्वरा तू आमची भेट घे आणि प्रभू परमेश्वरा आम्हाला समजून येऊ दे की आजच्या पितृदिनाच्या निमित्तानं प्रभू परमेश्वरा तुझ्या पवित्र वचनातून जे काही सद्बोध आणि जे तुझं पवित्र वचन आज तू आम्हाकरिता देऊ करत आहेस ते वचन प्रभू परमेश्वरा आम्हासाठी आमच्या जीवनाकरिता आशीर्वादाचं व्हावं, लाभाचं व्हावं. त्याकरिता प्रभू परमेश्वरा आमच्या अंतकरणाला, आमच्या बुद्धीला परमेश्वरा तुझा पवित्र स्पर्श कर आणि देवबापा आम्ही बोलणारे नसून तुझा पवित्र आत्मा आमच्याशी बोलत आहे असा आम्हा प्रत्येकांचा या ठिकाणी देवबापा भास होऊ दे, आम्हाला सहाय्य कर अशी आम्ही तुला प्रार्थना करीतो. प्रभू परमेश्वरा आम्ही सर्वजण तुला समर्पित होतो. प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे केली म्हणून ऐक पित्या, Amen. देवबापाच्या पवित्र नावाला धन्यवाद देऊया. आजच्या दिवसाबद्दल परमेश्वराला आपण धन्यवाद देऊया. पितृदिनाच्या निमित्तानं सर्व पित्यांना यावेळेस हार्दिक शुभेच्छा. देवबाप तुमचं सहाय्य करो आणि तुम्हाला दीर्घायुष्य देवो, तुमचं कल्याण करो अशी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करीतो. आणि आज पितृदिनाच्या निमित्तानं विचार करीत असताना, देवबापाच्या पवित्र वचनावरती विचार करीत असताना पितृदिनाची सुरुवात आम्ही पाहतो की 1910 साली अमेरिकेमध्ये पितृदिनाची सुरुवात करण्यात आली आणि जून महिन्यातील तिसरा रविवार पितृदिनाचा असावा असं त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं. आणि मग आम्ही पाहतो की पित्याचा सन्मान केला जावा, पित्याला मंडळीतून पित्याचा सन्मान व्हावा, ही या पाठीमागची उद्देश किंवा या पाठीमागची कल्पना आहे. आणि म्हणून आम्ही पाहतो की आजही परंपरागतपणे सर्व मंडळातून पितृदिन साजरा केला जात आहे. आम्ही पाहतो की पवित्र शास्त्र आम्हाला पितृदिनाच्या बाबतीत किंवा पित्याच्या बाबतीत काही विशेष असं मार्गदर्शन करतं आहे. आणि जेव्हा आम्ही पिता किंवा बाप म्हणून एक व्यक्ती आपलं जीवन जगत असते, त्याबद्दल पवित्र शास्त्र आम्हाला पुष्कळ काही सांगून जातं. आणि म्हणून आम्हाला हे पाहणं गरजेचं आहे की आज पिता म्हणून पवित्र शास्त्र आम्हाला कशा प्रकारे मार्गदर्शन करीत आहे. आम्ही पाहतोय अनुवाद याचा अध्याय 5 आणि वचन 16मध्ये, तुझा देव परमेश्वर याने तुला आज्ञा केल्याप्रमाणे आपल्या बापाचा व आपल्या आईचा मान राख, म्हणजे जो देश तुझा देव परमेश्वर तुला देत आहे त्यात तू चिरकाल राहशील आणि तुझे कल्याण होईल. वरील वाचनामध्ये आम्ही पाहतो की आम्हाला कौटुंबिक जीवन कशा प्रकारचं असावं आणि कुटुंबामध्ये पित्याचं आणि मातेचं स्थान काय आहे याविषयी आम्हाला देवाचं वचन सांगते. आणि मग कुटुंब संस्था ही देवानं निर्माण केली आणि या कुटुंबाचं नियंत्रण देवबाप स्वतः करीतो. देवबाप त्याच्या आज्ञा पाळणाऱ्या कुटुंबाचं रक्षण करीतो, तारण करीतो. आणि म्हणून या ठिकाणी असं म्हटलंय की तो आपल्या बापाचा व आपल्या आईचा मान राख, म्हणजे जो देश तुझा देव परमेश्वर तुला देत आहे त्यात तू चिरकाळ राहशील आणि तुझं कल्याण होईल. आणि मग आम्ही पाहतोय की कुटुंबाचं कल्याण होणं, लेकरांचं हित होणं, चांगलं होणं, कल्याण होणं आणि त्यांची देशामध्ये वस्ती होणं याकरिता परमेश्वरानं जे काही मोशेला नियमशास्त्र दिलं त्याच्यामध्ये हे सांगितलं की तुझा देव परमेश्वर याने तुला आज्ञा केल्याप्रमाणे आपल्या बापाचा व आपल्या आईचा तू मान राख. आणि मग मान राखणं हे किती महत्त्वाचं आहे आपल्या वडिलांचा, आपल्या आईचा, हे या ठिकाणी सांगत आहे. आम्ही पाहतो की पवित्र शास्त्र आम्हाला सांगते की आमचा स्वर्गीय देव बाप, आमचा बाप, आमचा पिता म्हणून तो स्वतःला आमच्या पुढं सादर करतो. आणि स्तोत्र 103 आणि 13व्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की जसा बाप आपल्या मुलांवर ममता करीतो तसा परमेश्वर आपले भय धरणाऱ्यांवर ममता करीतो, नाही का. आणि मग आम्ही पाहतोय की जसा एखादा बाप आपल्या मुलांवरती प्रेम करतो, प्रीती करतो, ममता करतो, तसं देव आमच्यावरती त्याचं भय धरणाऱ्यांवरती ममता करीतो, प्रेम करीतो, त्यांचं संरक्षण करतो. आणि म्हणून बापाचा आणि आईचा मान राखावा ही देवाची आज्ञा आहे. बापाचा आणि आईचा मान राखावा ही देवाची आज्ञा आहे. आणि परमेश्वराने बापाला किंवा वडिलांना कुटुंबाचं मस्तक म्हणून ठेवलेलं आहे. आणि मग आणि मुलांना मिळणारे आशीर्वाद किंवा त्यांचे हित परमेश्वरानं आईवडिलांच्या सन्मानात त्या ठिकाणी राखून ठेवलेले आहेत. जी मुलं आईवडिलांचा सन्मान करतात, जी मुलं आपल्या बापाचा सन्मान करतात, त्यांचा देव सन्मान करतो. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पाहतोय की तो आपल्या बापाचा आणि आपल्या आईचा मान राख म्हणजे मग तुला तू देशात वस्ती करून राहशील, तू चिरकाल वस्ती करून राहशील आणि तुझं संरक्षण होईल, तुझं देव कल्याण करील. आणि म्हणून आम्ही पाहतोय की देवाची ही अभिवचने आज आम्हासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. आणि मग आम्ही पाहतो निर्गम 21 आणि 15व्या वचनामध्ये देखील कोणी आपल्या बापाला किंवा आईला मारहाण केली तर त्याला अवश्य जीवे मारावे, नाही का. आणि मग हे आम्ही पाहतोय की आईवडिलांच्या बाबतीत नियमशास्त्र आम्हाला सांगते की आपल्या बापाला आणि आपल्या आईला जर कोणी मारहाण करीत असेल, जर कोणी त्यांचा छळ करीत असेल आणि त्यांना त्रास देत असेल तर मग त्याला अवश्य जीवे मारावं असं म्हटलेलं आहे. म्हणजे परमेश्वर आईबापांच्या आज्ञेमध्ये, आज्ञापालनामध्ये किती महत्त्व देतो आज्ञापालनाला, की त्या ठिकाणी तो असं म्हणतो की जर मुलं आईवडिलांना त्रास देत असतील, मुलं जर आईवडिलांचा छळ करीत असतील तर अशा मुलांना जीव मारावं. आणि ही कठोर शिक्षा परमेश्वरानं आईबापाच्या संबंधानं त्या ठिकाणी देऊन ठेवली. आणि म्हणून हे बंधनकारक आहे की आम्ही आपल्या बापाचा आणि आपल्या आईचा मान आणि सन्मान करावा. कुटुंबामध्ये शिस्त, आदरभाव असावा ही देवाची इच्छा आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पाहतोय की एक कुटुंब म्हणून कसं असावं, पवित्र शास्त्राच्या दृष्टीनं, देवाच्या दृष्टीनं एक कुटुंब कसं असावं, पित्याचं त्या ठिकाणी काय स्थान आहे, हे जेव्हा आम्ही पाहतो त्यावेळेस आम्हाला समजतंय की आपल्या बापाचा आणि आईचा मान राखणं हे आम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे. आम्ही नीतिसूत्र याचा अध्याय 30 आणि पहिलं वचन जर आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी असं म्हटलं की याकेचा पुत्र आगूर याची वचने म्हणजे देववाणी, नाही का. याकेचा पुत्र आगूर याची वचने म्हणजे देववाणी, जसं काय हा आगूर बोलत नसून देव स्वतः आमच्याशी बोलत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पाहतोय की या आगुरानं त्याला जे काही देवाची वचने त्या ठिकाणी मिळाली किंवा देवाचा दृष्टांत झाला, तो पवित्र आत्म्यानं प्रेरित होऊन त्या ठिकाणी बोलला आणि त्यानं जी काही नीतिसूत्रामध्ये जी वचनं लिहिली ती या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आहे. एक कुटुंबाच्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं, देवाच्या लोकांच्या दृष्टीनं, मंडळीच्या दृष्टीनं ती वचनं अतिशय महत्त्वाची आहेत. आणि यामध्ये आम्ही नीतिसूत्र अध्याय 30 आणि 11 वचन जेव्हा पाहतो त्यावेळेस आगूर त्या ठिकाणी म्हणतो की बापाला शाप देणारा व तुला आशीर्वाद प्राप्त न हो असे आईला म्हणणारा अशा लोकांचा एक वर्ग आहे असं तो म्हणतो. अशा लोकांचा एक वर्ग आहे, एक त्या ठिकाणी एक गट आहे की ते आईवडिलांना शाप देतात, आईवडिलांना त्या ठिकाणी छळतात. आणि म्हणून त्या ठिकाणी तो आगूर म्हणतो की ही देवाची वाणी आहे, की तो म्हणतो की असा एक वर्ग आहे, असा एक गट आहे, असे काही लोक आहेत की ते आपल्या आईबापांचा मान राखत नाहीत आणि ते आपल्या आईबापांना त्या ठिकाणी शिव्याशाप देतात, त्यांना त्यांचा छळ करतात, त्यांना मारहाण करतात, किंबहुना त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. आणि मग आम्ही पाहतोय की या ठिकाणी आगुरानं ही वचने परमेश्वराची देववाणी म्हणून त्या ठिकाणी आमच्यासमोर दिलेले आहेत. आणि याच अध्यायातील अध्याय नीतिसूत्र अध्याय 30 आणि 17 वचन जेव्हा आम्ही पाहतो त्यावेळेस असं म्हटलेलं आहे की जो डोळा बापाची थट्टा करीतो, आईचे ऐकणे तुच्छ मानितो, त्याला खोऱ्यातले डोमकावळे टोचून बाहेर काढतील, त्याला गिधाडांची पिले खाऊन टाकतील. आम्ही पाहतो की हा देवाचा न्याय आहे. आणि म्हणून तो म्हणतो की जो डोळा आपल्या बापाची थट्टा करीतो आणि जो कोणी मुलगा किंवा मुलगी आपल्या आईचं ऐकणं तुच्छ मानते त्यांना त्या ठिकाणी असं म्हटले की रानातले खोऱ्यातले डोम कावळे खाऊन टाकतील आणि गिधाडांची पिल्ले त्यांना खाऊन टाकतील असं म्हटलेलं आहे. म्हणजेच त्यांचा नाश होईल, देव त्यांचा त्या ठिकाणी समाचार घेईल आणि ते संकटात पडतील असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि म्हणून आम्ही पाहतोय की कुटुंबाचं तारण होणं, कुटुंबाला एक चांगल्या धार्मिक प्रवृत्तीमध्ये वाढवणं, देवाच्या सहवासात वाढविणं हे किती महत्त्वाचं आहे. आणि मग आम्ही पाहतोय की आम्हाला पवित्र शास्त्रामध्ये असे काही लोक, असे काही पिता, असे काही बाप पाहावयास मिळतात की त्यांनी आपल्या कुटुंबाला सांभाळलं किंबहुना कुटुंबाला योग्य असं मार्गदर्शन केलं. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही पाहतोय की इब्री लोकांच्या पत्रामध्ये अध्याय 11 आणि 7व्या वचनामध्ये आम्हाला नोहाविषयी त्या ठिकाणी पाहावयास मिळतं. नोहाची आठवण त्या ठिकाणी इब्री लोकाचा लेखक त्या ठिकाणी आठवण करतो आणि तो म्हणतो की तोपर्यंत जे पाहण्यात आले नव्हते त्याविषयी नोहाला सूचना मिळाली आणि आदरयुक्त भयाने त्याने आपल्या कुटुंबाच्या तारणासाठी विश्वासाने तारू तयार केले. त्या विश्वासाच्या द्वारे त्याने जगाला दोषी ठरविले आणि विश्वासाने प्राप्त होणारे नीतिमत्व त्याच्याद्वारे तो वतनदार झाला. आम्ही या ठिकाणी पाहतो की नोहा हा त्या पिढीतील एक धार्मिक मनुष्य होता आणि त्याचं जीवन हे देवाच्या भयात, देवाच्या आज्ञेत चालणारं असं त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून आम्ही पाहतोय की जेव्हा देवाचा दृष्टांत त्याला झाला, देव त्याच्याशी बोलला आणि मग तो त्या ठिकाणी म्हणतो की लेखक म्हणतो तोपर्यंत जे पाहण्यात आले नव्हते त्याविषयी नोहाला सूचना मिळाली. नाही का, 40 दिवस आणि 40 रात्र पाऊस पडणार आणि संपूर्ण सृष्टीचा देव समाचार घेणार याविषयी जे काही परमेश्वरानं त्याला सांगितलं, परमेश्वर त्याच्याशी बोलला आणि त्याविषयी त्यानं आम्ही पाहतोय की देवाचं वचन सांगतंय की नोहाला जशी सूचना मिळाली ती सूचना त्यानं आदरयुक्त भयानं ती सूचना, त्या सूचनेचं त्या ठिकाणी पालन केलं. आम्ही पाहतो की एक पिता, देवाचं भय धरणारा पिता, आदरयुक्त भयानं त्या ठिकाणी देवासमोर जाणारा हा नोहा एक आदर्श पिता म्हणून आमच्यासमोर येतो. आणि तो त्याच्याविषयी असं म्हटलेलं आहे की आदरयुक्त भयानं त्यांना आपल्या कुटुंबाच्या तारणासाठी विश्वासानं तारू तयार केलं, नाही का. कुटुंबाचं तारण व्हावं, माझी लेकरं त्या ठिकाणी वाचावी आणि माझं कुटुंब वाचविलं जावं, ही त्याच्या संपूर्ण त्या तारू तयार करण्यापाठीमागची आणि देवाच्या इच्छेची त्या ठिकाणी त्यानं सूचना त्यानं मनपूर्वक पाळली. आणि आम्ही पाहतो की देवाची आज्ञा पाळल्यानं त्याला जो आशीर्वाद मिळाला, त्याचं कुटुंब त्या ठिकाणी राखलं गेलं. त्याच्या कुटुंबाच्या द्वारे मग आम्ही पाहतो की परमेश्वरानं पुन्हा सृष्टी भूतलावरती पुन्हा मानवांची त्या ठिकाणी वृद्धी केली आणि त्या ठिकाणी पुन्हा लोक आपलं जीवन जगू लागले. कदाचित आम्ही पाहतोय की नोहानं जर देवाच्या आज्ञेचं पालन केलं नसतं तर त्या काळी संपूर्ण पिढीचा नाश झाला असता. परंतु आम्ही पाहतोय की जे पाहण्यात आलं नव्हतं, ज्याविषयी त्याला काही दिसत नव्हतं, ज्याविषयी तो कुठल्याही प्रकारची खात्री त्या ठिकाणी देऊ शकत नव्हता, परंतु आम्ही पाहतोय की त्याविषयी त्याला देव त्याच्याशी जेव्हा बोलला त्यावेळेस एका पित्यानं आपल्या कुटुंबाच्या तारणासाठी विश्वासानं तारू तयार केलं. मग आम्ही पाहतोय की आम्हा प्रत्येक पित्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की आज आम्ही देवाच्या इच्छेप्रमाणे आमचं कुटुंब, आमची लेकरं, आमच्या मंडळीमधला आमचा सहभाग, आमच्या समाजामधला आमचा सहभाग, हे सगळं काही आम्ही करीत असताना आम्ही देवाच्या आज्ञांचं पालन करतो का? आणि मग या ठिकाणी आम्ही पाहतोय की त्यानं आपल्या विश्वासाच्या द्वारे जगाला दोषी ठरविलं, जगाला खोटं ठरवलं. एवढी त्याच्या विश्वासामध्ये मोठं सामर्थ्य होतं की त्या ठिकाणी तो जगाला तोंड देण्या इतपत तर देवानं त्याला सामर्थ्य दिलं. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही म्हणतोय की त्याच्याविषयी असं म्हटलंय की आणि विश्वासानं प्राप्त होणारं नीतिमत्व त्याच्याद्वारे तो वतनदार झाला, देवाच्या राज्याचा वतनदार झाला, देवाच्या राज्यात त्याला स्थान मिळालं, देवाची आज्ञा पाळणारा, देवाच्या दृष्टीनं धार्मिक, देवाच्या दृष्टीनं योग्य सत्पथानं चालणारा असा हा नोहा आणि त्याचं कुटुंब या ठिकाणी आम्हाला पाहावयास मिळते. आणि म्हणून आम्ही पाहतो की नोहा एक आदर्श पिता म्हणून आमच्यासमोर एक कित्ता, एक आदर्श होऊ शकतो. आम्ही पाहतोय की नोहाप्रमाणे आम्हाला देवाच्या आज्ञांचं पालन करणं फार गरजेचं आहे. जसं नोहानं विश्वासानं तारू बांधलं, आमच्या कुटुंबाची रचना देवाच्या विश्वासामध्ये, वचनांमध्ये होणं फार गरजेचं आहे. आणि प्रत्येक पित्यावरती ही जबाबदारी आहे की त्याच्या कुटुंबाचं त्यांनी सर्व प्रकारे मार्गदर्शन करावं, पालनपोषण करावं, त्यांना योग्य प्रकारे चालण्यासाठी त्या ठिकाणी सहाय्य करावं. आणि मग आम्ही पाहतोय की एक पाळक म्हणून, एक देवाचा सेवक म्हणून आम्ही पुष्कळ वेळेस पाळकांचं जीवन हे व्यस्त असतं आणि एका मंडळीमध्ये असेच एक पाळक काम करीत होते आणि त्या पाळकांचं संपूर्ण शेड्यूल नेहमीच व्यस्त असायचं. आणि मग आम्ही पाहतोय की काही कामानिमित्त नेहमी बाहेर जावं लागत असे आणि मग त्यांना आपल्या कुटुंबासाठी वेळ देता येत नव्हता. आणि मग असा नेहमी मंडळीत व्यस्त असणारा, वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये व्यस्त असणारा असा हा देवाचा सेवक, परंतु त्यांनी एक वेळ निश्चित केलेली होती की त्यावेळी ते आपल्या कुटुंबाला वेळ देत असत, आपल्या मुला लेकरांसाठी ते वेळ देत असत आणि ती वेळ ते इतर कुणालाही देत नसत. मग आम्ही पाहतोय की कुटुंबाकडे लक्ष देणारा आणि मंडळीची काळजी घेणारा असा हा देवाचा सेवक मंडळीसाठी एक आदर्श कित्ता होऊ शकतो. आणि म्हणून आम्ही पाहतोय की प्रभू येशू ख्रिस्त देखील आम्हाला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी, आमचं कौटुंबिक जीवन योग्य असण्यासाठी, एक पिता म्हणून आमचं जीवन चांगलं असण्यासाठी या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्तानं योहान कृत वर्तमान अध्याय 15मध्ये आम्हाला जो आमचा स्वर्गीय बाप आहे, देव जो आमचा पिता आहे, त्याच्याविषयी या ठिकाणी आम्हाला सांगितलं. आणि तो म्हटला की मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे, नाही का, माझा बाप माळी आहे. आणि मग आम्ही बापाचं काम किती महत्त्वपूर्ण आहे, बापाची भूमिका किती महत्त्वपूर्ण आहे हे प्रत्येक मुलानं, प्रत्येक पत्नीनं किंवा प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीनं समजून घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे की जसा प्रभू येशू ख्रिस्त म्हटला की मी खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. जसं माळी एका बागेची त्या ठिकाणी काळजी घेतो, तिथल्या प्रत्येक झाडाची तो काळजी घेतो, त्यांना पाणी देतो, त्यांना साफसूफ करीतो, त्या प्रकारे आम्ही पाहतोय की प्रभू येशू ख्रिस्त देखील म्हटला की माझा बाप माळी आहे. आणि देवाचं प्रत्येक वचन, देवाची प्रत्येक आज्ञा ही आम्हा प्रत्येकांचं जीवन साफसूफ करणारे आहे, प्रत्येकांचं जीवन घडविणारी अशी आहे. आणि म्हणून आम्ही पाहतोय की योहान 15 आणि दुसऱ्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हटला की माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून त्या प्रत्येकाला तो साफसूफ करीतो, नाही का. आणि ही बापाची भूमिका आहे. ही माळी म्हणून त्याची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करतो की फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावं म्हणून तो त्या ठिकाणी प्रयत्न करतो आणि ज्याला फळ येत नाही त्याला त्या ठिकाणी तो फाटा काढून टाकण्याचं देखील काम हा माळी करतो, आमचा स्वर्गीय बाप करतो. म्हणून या ठिकाणी आम्ही पाहतो की एक बाप म्हणून, एक पिता म्हणून, एक वडील म्हणून जेव्हा आम्ही आमच्या कुटुंबामध्ये आमचं जीवन जगतो त्यावेळेस आम्हाला जशी प्रभू येशू ख्रिस्तानं ही संकल्पना मांडली की मी द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे आणि तो साफसूफ करणारा, अधिक फळ येण्यासाठी प्रयत्न करणारा, अशा प्रकारचं आमचं देखील जीवन आमच्या लेकरांच्या बाबतीत, आमच्या कुटुंबाच्या बाबतीत असणं फार गरजेचं आहे. आदर्श पिता आपल्या मुलांना योग्य संस्कार देतो. आणि मग शलमोनानं लिहिलेलं नीतिसूत्र जेव्हा आम्ही वाचतो, चौथा अध्याय आणि पहिलं वचन, त्या ठिकाणी असं म्हटलंय की मुलांनो बापाचे शिक्षण ऐका व सुज्ञता समजण्यासाठी त्याकडे लक्ष द्या, नाही का. मुलांनो बापाचं शिक्षण ऐका. मुलांना ही आज्ञा त्या ठिकाणी नीतिसूत्रामध्ये शलमोन राजा त्या ठिकाणी सांगतो, करतो आणि तो म्हणतो की बापाचं शिक्षण ऐका. कधी कधी आम्ही पाहतो की मुलं आपल्या वडिलांचं म्हणणं काय आहे ते नीटपणे ऐकत नाहीत किंवा आपल्या आईचं त्या ठिकाणी म्हणणं ऐकत नाहीत आणि मग परिणामतः ते वेगवेगळ्या प्रकारे संकटात गर्तेत पडतात. आणि म्हणून या ठिकाणी असं म्हटलं की मुलांनो बापाचं शिक्षण ऐका, सुज्ञता समजण्यासाठी त्याकडे लक्ष द्या. आणि नीतिसूत्र अध्याय 6 आणि 20वं वचन आम्हाला सांगते की माझ्या मुला तो आपल्या बापाची आज्ञा पाळ, आपल्या आईची शिस्त सोडू नको, नाही का. आणि म्हणून पवित्र शास्त्र या ठिकाणी पित्याच्या आज्ञेला, पित्याच्या म्हणण्याला या ठिकाणी महत्त्व देतं. त्याच अनुषंगाने आम्ही पाहतो की ही आज्ञा आमच्या स्वर्गीय पित्याबद्दल आहे, देवबापाबद्दल आहे आणि त्या बापाची शिस्त आम्ही मोडू नये हे देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. यिर्मयाचा अध्याय 3 आणि चौथं वचन या ठिकाणी आम्हाला सांगतंय की माझ्या बापा माझ्या तारुण्यातील मार्गदर्शक तूच आहेस, नाही का. आणि या ठिकाणी असं म्हटलंय की माझ्या बापा माझ्या तारुण्यातील मार्गदर्शक तूच आहेस. आणि मग तरुण लेकरांनी हे समजून घेणं गरजेचं आहे की आपल्या पित्याचं मार्गदर्शन घेणं किती महत्त्वाचं आहे. आम्ही पाहतोय की प्रभू येशू ख्रिस्ताचं या जगामध्ये येणं आणि त्याच्या पाठीमागचा उद्देश अनेक वचनांमध्ये स्पष्ट केलेला आहे. परंतु एक वचन लूककृत वर्तमान अध्याय 1 आणि 17वं वचन आम्हाला सांगतंय की त्या ठिकाणी जे काही भविष्यवाणी झाली, जे काही सांगण्यात आलं येशू ख्रिस्ताच्या येण्याविषयी, ते वचन आज आम्हाला या ठिकाणी सांगते. लूकरचित वर्तमान अध्याय 1 आणि 17 वचन, बापांची अंतकरणे मुलांकडे व आज्ञाभंजक लोकांना नीतिमान जनांकडे ज्ञानाकडे वळवून प्रभूसाठी सिद्ध प्रजा तयार करावी, म्हणून तो एलियाच्या आत्म्याने व सामर्थ्याने त्याच्या पुढे चालेल, नाही का? आणि मग येशूच्या येण्याचा हा एक उद्देश होता की बापांची अंतकरणे मुलाकडे आणि आज्ञाभंजक लोकांना नीतिमान जनांच्याकडे, त्यांच्या ज्ञानाकडे वळवून प्रभूसाठी सिद्ध प्रजा तयार करावी. प्रभू येशू ख्रिस्त कुटुंबाच्या बांधणीविषयी या ठिकाणी त्याच्या येण्याकडे त्याचा जो कल होता किंवा त्याचं जे महत्त्व होतं ते या ठिकाणी स्पष्ट होतं. आणि असं म्हटलं की बापांची अंतकरणे मुलांकडे व